ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील मलंगगडावर जाणारी फ्युनिक्युलर ट्रॉली बंद करण्यात आल्यानं स्थानिक तरुणाने मॅनेजरला मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी मॅनेजरने हिललाईन पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. मलंगगड परिसरात राहणारा प्रतीक भोलानाथ पाटील हा तरुण शनिवारी पंधरा फेब्रुवारी रोजी सा रात्री साडेआठ वाजता मलंगगड फ्युनिक्युलर ट्रॉलीजवळ आला आणि ट्रॉली बंद असल्याचं पाहून त्याने ऑफिसमध्ये जात प्रोजेक्ट मॅनेजर सत्यब्रता दास यांना ट्रॉली बंद असल्याबाबत जाब विचारण्यास सुरुवात केली. त्यावर दास यांनी सहा वाजतापासून टेक्निकल फॉल्ट झाल्यानं ट्रॉली बंद असून नऊ वाजता सुरू होईल अशी माहिती दिली. त्यावरून प्रतीक पाटील याने दास यांच्याशी हुज्जत घालत त्यांना मारहाण केली आणि शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी प्रोजेक्ट मॅनेजर सत्यव्रता दास यांनी हिललाईन पोलीस ठाण्यात लेखी तक्रार केली असून पोलीस पुढील कारवाई करतायत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.